नरेंद्र मोदींसाठी ही निवडणूक का महत्त्वाची आहे? तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर मोदी काय करू शकतात? गेली दहा वर्ष पंतप्रधानपदी असलेल्या नरेंद्र मोदींसमोर यंदा इंडिया आघाडीनं मोठं आव्हान उभं केलेलं दिसतंय. मतदान कमी झालं म्हणजे त्याचे नक्की काय परिणाम होतात, याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. सामान्यतः अशी मान्यता आहे की जेव्हा लोकांना त्वेषाने बदल करायचा असतो तेव्हा भरभरून मतदान होतं. जितकं कमी मतदान म्हणजे बदल घडवण्याचा निरुत्साह. मात्र महाराष्ट्राच्या बाबतीत जिथं राजकारणाने अनाकलनीय, अभद्र युती आघाडीचे वळण घेतले, तिथं हा टक्का मतदात्याचा संभ्रम आणि निराशेचं तर द्योतक नाही ना, हा विचार स्वाभाविक मनात येतो. महाराष्ट्रात झालेली निवडणूक ही प्रत्येक राजकीय पक्षासाठी, देशातल्या प्रमुख नेत्यांसाठी आव्हानात्मक ठरली. ही निवडणूक ज्या नेत्यांसाठी महत्त्वाची आहे त्यातील सर्वात वरचं नाव हे अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन वेळा भाजपाला बहुमत मिळवून देत दहा वर्ष पंतप्रधानपदी विराजमान होते ते नरेंद्र मोदी. यावेळी त्यांनी चारशे पारचं लक्ष ठेवलंय. मात्र त्यांच्या वाटेत इंडिया आघाडीनं बरीच आव्हानं उभी केली आहेत. पण मात्र तरीही मोदी जिंकले तर काय होणार? मोदी जिंकले तर सलग तिसऱ्यांदा बहुमत मिळवत पंतप्रधान होणार. पंडित जवाहरलाल नेहरू यांचं हॅट्रिक साधणारी पहिली व्यक्ती ठरणार. दोन हजार एकोणीस साली शिवसेना मोदींच्या नावावर जिंकली हे स्पष्ट होणार. स्थानिक मुद्दे नाही तर मोदींची विकास कामे भावली हे सिद्ध होणार. ठाकरे पवार सहानुभूती कार्ड चालणार नाही हे सिद्ध होणार. महाराष्ट्रातही सर्वात मोठा ब्रँड मोदी हे सिद्ध होणार. विधानसभेसाठी भाजप आणि महायुतीची संधी वाढणार. तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर नरेंद्र मोदी काय काय करू शकतात? तर तिसऱ्या टर्ममध्ये आणखी धाडसी निर्णय घेणार. विकास कामांचा वेग वाढवता येणार. काशी मथुरा प्रश्न समोपचाराने सोडवण्यावर भर. समान नागरी कायदा लागू करण्याची शक्यता. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर अधिक लक्ष. भाजप अंतर्गत स्थान अधिक बळकट होणार. शपथविधीनंतर पहिल्यांदा शंभर दिवसात घ्यायचे मोठे निर्णय तयार आहेत. वन नेशन वन इलेक्शन लागू करण्यावर जोर देणार. महिला आरक्षण अंमलात आणणार. प्रलंबित जनगणना दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण करणार. कृषी व इतर क्षेत्रांमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेणार. मात्र एवढं बोलूनही जर जागा कमी आल्या तर नरेंद्र मोदी काय करू शकतात? जागा कमी आल्या तर पक्षातील इतरांना संधी मिळण्याची शक्यता आहे.
इंडिया आघाडीचं सरकार आलं तर निवृत्ती घेण्याची ही शक्यता आहे. आता सरकार कोणाचं येतं हे येत्या चार जूनलाच कळेल, त्यावर सर्व निर्णय होतील. मात्र तोपर्यंत विश्लेषण आणि अंदाज आपण बांधू शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.